shivmanaspooja स्तोत्रम. हे दयानिधे पशुपते, माझ्या मनोमंदिरात मी रत्नजडित सिंहासन निर्माण केले आहे. स्नानासाठी हिमालयातील पवित्र जल आणले आहे. रत्नजडित वस्त्र, सुवासिक कस्तुरी, चंदन, चाफा, जाई वगैरे प्रकारची सुगंधित फुले आणली आहे. बेलही आणला आहे. धूपदीप आणला असून या सर्व उपचारांचा तू स्वीकार कर. हे प्रभू, भोजनासाठी रत्नजडित सुवर्णपात्र तुझ्यासमोर ठेवले असून त्यामध्ये खीर, तूप, दूध, दही, पक्वान्ने, केळी, वेगवेगळ्या भाज्या, अमृतमधुर जल, कर्पूर मिश्रित विडा आपणासमोर ठेवला आहे. कृपया आपण त्याचा स्वीकार करावा. हे प्रभो, आपल्या मस्तकावर मी छत्र धरले आहे, चवऱ्या ढाळीत आहे आणि आपणास पंख्याने वारा घालीत आहे. निर्मळ असा आरसा धरला आहे. वीणा, मृदुंग वगैरे वाद्य वाजवून गीतनृत्यांसह आपली स्तुती करत आहोत. आपणास साष्टांग नमस्कार करीत आहोत, तरी त्याचा स्वीकार करावा. हे शंभो, तू चराचर व्यापी आत्मा आहेस. पार्वती ही बुद्धी व प्राण हे सहचर आहेत. शरीर हे घर आहे. विषयोपभोगांची रचना ही तुमची पूजा आहे. झोप ही समाधी आहे. पायाने जो संचार होतो ती प्रदक्षिणा होय. सर्व वाचा स्तोत्रे आहेत. म्हणून मी जे जे कर्म करीत आहे ती तुझीच आराधना आहे. हे महादेवा, हस्त, पाय, जीभ, कान, डोळा यांच्या साहाय्याने उचित अथवा अनुचित कर्म केल्यामुळे माझ्या हातून जे अपराध घडले असतील त्याबद्दल मला क्षमा कर. हे करुणासागरा, तुझ्या सदैव जय जयकार असो. जय शंभू महादेव.